रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला आषाढीवारी एकादशी विशेष पंढरीच्या सावळ्या विठ्ठलाचे मन प्रसन्न भजन ऐकवणार आहे. भजनामध्ये तुम्ही रंगून जाल, दणदणीत हे भजन तुम्ही लिहून घ्याल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझंच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुला हाका किती मारू जीव कंठासी आला. तुला हाका किती मारू जीव कंठासी आला. तुझ्या रे भेटीसाठी न जीव वेडा पिसा झाला. तुझ्या रे भेटीसाठी न जीव वेडा पिसा झाला. तू नको पान्हा चोरू तू गाय मी वासरू. तू नको पान्हा चोरू तू गाय मी वासरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. माझं नसीब रे खोट सार गणगोत तुटल. माझं नसीब रे खोट सार गणगोत तुटल. माझ्या डोळ्यातलं न पाणी कधी नाही सुकलं. माझ्या डोळ्यातलं न पाणी कधी नाही सुकलं. सांग सांग रे पांडुरंगा कस दुःख मी विसरू. सांग सांग रे पांडुरंगा कस दुःख मी विसरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप न मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू. धाव धाव रे पांडुरंगा नको मला रे विसरू.
लेकरू. तुम्ही माझेच माय बापन मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बापन मी तुझेच लेकरू. मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? सांग सांग रे पांडुरंगा, मला पदरात घेशील का? सांग सांग रे पांडुरंगा, मला पदरात घेशील का? फुलं वाहते चरणावरी तुझ मायच पाखरू. फुलं वाहते चरणावरी तुझ मायच पाखरू. तुम्ही माझेच माय बापन मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बापन मी तुझेच लेकरू. धाव धाव रे पांडुरंगा, नको मला रे विसरू. धाव धाव रे पांडुरंगा, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बापन मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बापन मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बापन मी तुझेच लेकरू.